शासनाने मला आश्वासन दिलं की तुमचं 15 दिवसात अनधिकृत तुम्ही जे कंप्लीट केलेले आहेत ते नियमाप्रमाणे असतील.
कधीपासून तक्रारी केल्या तुम्ही?
1.5 ते 2 वर्षापासून सलग मी याचा पाठपुरावा करतो.
पत्र बित्र तुम्हाला काय मिळालं महापालिका?
शासना महापालिकेचं अजिबात नाही.
शासनाकडून पण काही
पत्र मिळालं आयुक्तांना की ही कारवाई त्वरित करण्यात. 10 पत्र आले का मारलं. अधिवेशन, हिवाळी अधिवेशनाला गेलो, मुख्य सचिवांचं पत्र, नगर विकास पत्र, 6 मंत्र्यांचे पत्र, त्यांनी आदेश दिले की अनधिकृत कल्याण डोंबिवली महापालिकेचं अनधिकृत बांधकाम त्वरित निकषित करण्यात यावे. परंतु इथले अधिकारी अतिभ्रष्ट अधिकारी आहेत, हे पैसे घेऊन यांनी सर्रासपणे अनधिकृत बांधकाम चालू आहे. आणि ही त्यातली त्यात ब वार्डची सोनम देशमुख आल्यापासून आमच्या ब वार्डामध्ये एवढे अनधिकृत बांधकाम, एवढे अवैध धंदे चालू आहेत. हिच्याकडे कंप्लेंट कितीही केल्या तरी हिला काही फरक पडत नाही. ही खुलेआम पैसे घेते, चाळी बांधायला लावते. आणि आमचा जो एरिया आहे, मी जे जो राहतो कस्तुरी पार्क, तो स्मार्ट सिटी एरिया आहे. फुटपाथवर तर कुठले धंदे नसायला हवेत. ही फुटपाथच्या खाली तर मोमोच्या गाड्या लावून एका गाडीचे 5,000 रुपये ही वार्ड ऑफिसर घेते. एका गाडी 20 ते 25 गाड्या लागतात.
हे तुमच्याकडे पुरावा आहे?
हो, पुरावा आहे, फोटो आहेत, सर्व आहे. आणि आयुक्तांना मी कमीत कमी 8 ते 10 वेळा भेटलो. आयुक्तांनी फक्त हा मी सांगते, मी बोलते.
आता आलेले आयुक्तांना भेटले काय 3 दिवसांनी?
8 ते 10 वेळा भेटलो.
नवीन आले त्यांना पण?
हो, 8 ते 10 वेळा भेटलो. त्यानंतर हे जे अवधूत तावडे आहेत यांना कमीत कमी 100 वेळा भेटलो. परिमंडळ एकचे जे आहेत प्रसाद बोरकर, हे फोनवर बोलत नाही आणि वेळ देत नाही, फक्त हा हा करतात कधीतरी भेटल्यानंतर. यांना सगळ्यांना सर्रासपैकी हप्ते चालू आहेत, पैसे घेऊन यांचा भ्रष्टाचार चालू आहे. तेव्हा मी उद्या दिनांक 14/5/2024 रोजी म्हणजेच उद्या मंगळवारी मी धरणे आंदोलनास बसणार आहे. आणि जोपर्यंत अनधिकृत बांधकाम हे निकषित करत नाहीत व वार्ड ऑफिसर व संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना बडतर्फ करत नाहीत तोपर्यंत मी आंदोलन सोडणार नाही.
आणि त्यानंतर 7 दिवसात त्यांनी कारवाई केली नाही तर 8व्या दिवशी मी महापालिकेच्या प्रवेशद्वाराच्या समोर पेट्रोल ओतून आत्मदहन करेल. आत्मदहन 7 दिवसात त्यांनी आपण दिलेल्या ज्या पत्रावर कारवाई केली नाही, कल्याण डोंबिवली महापालिकेचे क वार्ड आणि ब वार्डमधले अनधिकृत बांधकाम निकषित केले नाही तर 8व्या दिवशी मी महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर पेट्रोल ओतून आत्मदहन करेल. आणि याची सर्व जबाबदारी महापालिकेच्या अधिकारी म्हणजे कमिशनर, उपायुक्त व वार्ड ऑफिसर यांची असेल.
पण तुम्हाला वाटत नाही की आता निवडणूक
गरिबावर कारवाई करतात. एखाद्याची गरिबाची टपरी असेल, एखादी बाई भाजीचं टोपलं घेऊन बसलेली असेल, एखादा फुटपाथवर वडापावचा धंदा करीत असेल, त्याची कारवाई करतात. बिल्डरकडून पैसे घेऊन हे सरच परवानगी देतात. बिल्डर चाळीचे कामं आता सध्या आहेत, माझ्याकडे फोटो आहेत.
आता कुठे कुठे असं तुम्ही तुमच्या निदर्शन आलं आहे की जे आमचे कल्याण डोंबिवलीत असे कुठे कुठे आमचे
ब वार्डमध्ये सर्वात जास्त आहे.
तुम्ही पत्रामध्ये दिल्याप्रमाणे
आणि हो, पत्र दिल्याप्रमाणे. आणि हे अधिकारी जे आहेत हे पक्षपाती आहेत, हे सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली काम करतात, बाकीच्या पत्राचा विचार करत नाहीत.
आणि बस.
याला सर्वस्वी जबाबदार अधिकारी आहेत.